ए पण ही छान ट्रिक आहे ना.
हा मग दिमाग आम्हीच लावलेला आहे. ते झोपेतून सकाळी उठतात, पण आमच्या राजकुमारीचं आज डोकं उठलं होतं. आता आपल्या बगीच्यामध्ये सैर सफर करायला आलेले आहेत. संडे हा तुमचा आवडता दिवस आहे महाराणी.
हा हा.
आमच्या या राज्याच्या राजकुमारी यांचा चेहरा असा थोडासा पडला आहे खाली. मी शोधतो, दिसतोय का कुठे? गुड मॉर्निंग मित्रांनो, आज रविवार आहे आणि रविवारच्या दिवशी बघा तुम्ही आता भाला घेऊन मी या ठिकाणी उपस्थित झालेलो आहे आणि युद्धावर चाललो आहे मी.
हा. कुठे चालले, कुठे चालले?
संडेच्या दिवशी ऑफिस सुटल्यानंतर आता युद्ध सुरू झालेलं आहे. हे जे तुम्हाला आमच्या राज्यामध्ये हे जे शेवग्याचं हे जे मोठं वृक्ष दिसतं आहे तुम्हाला, या शेवग्याच्या झाडाला ज्या काही शेंगा आलेल्या आहेत ती शेंगा तोडण्याचा मोठं कार्य माझ्याकडे आमच्या महाराणीने दिलेलं आहे.
शेंगा शेंगा. हा. सोपवलेलं आहे.
हो, आणि त्यांच्या हातामध्ये आज कॅमेरा आहे आणि आता हे यांना शेंगा तोडून द्यायच्या. हे बघा इथे नाही का, इथे आपण या शेंगा तोडलेल्या आहेत.
हम्म.
आज याची मस्तपैकी अशी भाजी, याची मेजवानी आम्हाला आमच्या महाराणी देणार आहेत जेवायला.
हा हा.
आता एक ट्रायल या ठिकाणी म्हणजे आता हुडकावं लागेल मला, शेंगा कुठं आहेत.
ह्या ही ही इथं इथं आहे ना, हे बघा.
जी राणी साहेब
बापरे, आज दिवस कोणीकडून उगवलाय.
कुठे आहे? आज संडेचा दिवस आहे. ही काढू बारीकवाली
ती नाही, ते पलीकड नाही का
कुठे? आमच्या दृष्टीपटलास येतच नाही.
आहे.
कुठे दिसत आहे? ही वरची, हा इथे दिसत आहे.
शेंगा पूर्ण वरच जाते तो ह्या.
हा आता
थोडा तुटायलाच पाहिजे. तोडल्या.
बाहुबली.
ए पण ही छान ट्रिक आहे ना.
हा मग दिमाग आम्हीच लावलेला आहे.
तुम्ही नाही, तुम्ही नाही, चला
तुम्ही नाही म्हणजे हा भाला आम्हीच आणलेला आहे.
ठेवा.
आता 5 शेंगा भरपूर झाल्या आजच्या दिवसासाठी.
सहा, हो सहा शेंगा तोडल्यात.
हा गोळा करा महाराणी.
हम्म. महाराणी आणि महाराणी स्वयंपाक बनवा का?
हा हो, कारण आपल्याकडे काही हे उपाय नाही आहे त्यावर. आमच्या महाराणींना स्वतःच्या हातानेच बनवलेले पदार्थ आम्हाला खाऊ घालू वाटतात, त्यामुळे आम्ही त्याबद्दल काहीच म्हणू शकत नाही या ठिकाणी त्यांना.
हो. तुमच्या तुमच्या महाराणीला काम स्वतःच करा वाटतं.
कारण राज्य जरी आमचं असलं तरी आदेश त्यांचे चालतात त्या ठिकाणी. आम्ही नामधारी राजे आहोत.
असा आहे.
अरे बापरे.
आणि आमच्या राज्याच्या राजकुमारी ज्या आहेत त्या आज संडे आहे, आज क्लास बुडवून त्या इथे बसलेल्या आहेत, कारण आमच्या राजकुमारीचं डोकं
सकाळी
उठलं होतं.
सकाळी सकाळी ते पण.
सगळे माहिती आहे का, सकाळी रात्री झोपेतून सकाळी उठतात, पण आमच्या राजकुमारीचं आज डोकं उठलं होतं आणि त्यांना जरा काहीतरी असं मळमळल्यासारखं होऊ लागलं, त्यामुळे आज त्यांनी क्लासला, त्यांच्या आवडत्या क्लासला अशी बुट्टी मारलेली आहे.
हा. ओके.
आणि आता त्याचं जे ऑनलाईन क्लास वगैरे होईल आता, तर असो
मग ते ते ठेवाल का?
असो. तर आता आजचं युद्धकार्य आपलं समाप्त झाले.
तर मंडळी बघा, हे नवीन झाड आलंय आपल्या घरी. हे यांना मिळालंय गिफ्ट. तर याची फुलं खूप सुंदर आहेत, हे बघू शकताय. आणि माहित नाही उन्हामुळं की काय, गुलाब पूर्ण असे फुलतच नाहीयेत, उमलतच नाहीयेत, सुकून चाललेत, अशी कळ्याच सुकायला लागल्यात. हे बघा अशा.
महाराणीचा विजय असो. महाराणी आता आपल्या बगीच्यामध्ये सैरसफर करायला आलेले आहेत.
<laughs> फेरफटका मारत आहे. वा वा.
हो, हे आमच्या छोट्याशा महालामधले,
हे यांना मिळालंय बरं का गिफ्ट.
हा, हे जे आमच्याकडे काही प्रशिक्षणार्थी आलेले होते, त्यांनी एक भेटवस्तू आमच्या या महालासाठी दिलेली आहे.
बापरे. हा. आणि हे बघा,
आणि हे नाही का, हे आमच्या इथलेच आहेत, पण हे इथे फुलंच येत नाही.
नाही, आणि ना याच्या उन्हामुळं की कीड पडली यावर माहित नाही.
हा, तर त्यामुळे काय केलं आम्ही, त्याला इकडे सावलीमध्ये ठेवलं.
सावलीमध्ये तर ठेवलंय, पण तरी फुलं काय उमलत नाहीयेत ना.
येत आहेत, येत आहेत.
कळ्या येत आहेत पण फुल उमलत नाहीये ना. आता कळ्या कळ्या यायला लागल्यात भरपूर, पण फुलं.
चला, बस झाला आजचा झाडे झुडे दाखवण्याचं काम.
हो, आम्हाला सुरुवात करा.
काम हो, आज तुम्हाला खूप सारे काम आहे. संडे हा तुमचा आवडता दिवस आहे महाराणी.
हा हा हा, खूप, कारण की खूप कामं असतात त्या दिवशी.
हा, त्यामुळे या दिवशी आपल्याला आराम, म्हणजे आपल्या मनावरच सगळ्या गोष्टी चालत असतात या ठिकाणी.
<laughs> काय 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 चालत असतात हो? सुट्टी मिळते का कामाला?
नाही, दररोज तर शाळा दररोज नाही का कामाला सुट्टी नाही मिळत, पण आजच्या दिवशी तुमच्या मनानुसार कामं चालतात घरामध्ये.
कामाला सुट्टी मिळते? एवढंच सांगा, कामाला सुट्टी मिळते का? काहीच नाही चालत मनानुसार.
नाही, चालतात चालतात, कारण आज तुमच्या राजकुमारी तर तुमची आज गेलीच नाही क्लासला, त्यामुळे आज तिचा पण काही त्रास नाहीये तुम्हाला. आणि मी तर काय आज ऑफिसला जाणार नाहीये.
त्रास म्हणजे वेळेवर टिफिन बनवायचं ते म्हणताय का?
हा, सकाळी लवकर उठण्यापासूनच नाही का,
पण उलट आहे तुमच्यानुसार सगळ्या गोष्टी, दिवसभर मला काम करावं लागते, त्याचं काय?
हा आमच्यावर बिनबुडाचा आरोप आहे.
बरोबर आहे, ते काही चुकीचं नाही आहे.
या राजकुमारी या.
हे बघा, आमच्या या राज्याच्या राजकुमारी यांचा चेहरा असा थोडासा पडला आहे खाली. मी शोधतो, दिसतोय का कुठे? कुठे दिसतोय?
नाही.
चेहरा असा पडला आहे.
हिचा हिचा क्लास असतो बरं काय.
हा.
पण आज क्लास बुडवून मॅडम पण ए शाहू, नको.
नका, आपल्या पैशाच्या झाडाला असं हे नका करू. आधीच त्याचे पैसे खूप सारे पडले आहे.
आणि वाढत नाही येत त्यात.
खाली भरपूर आले आहे. हा, असा तुम्ही दुस्साहस नका करू. आज तुम्ही क्लास बुडवून बसलेले आहात.
याचा दंड तिला देण्यात येईल का?
हो, तुमच्या प्रशिक्षक हा नक्कीच ब्लॉग बघतील आणि त्या यावरून आकलन करतील की आज हम आहे. बहुत स्माइल कर रहे हो, ऐसा लगेगा उनको कि नहीं, इसका कोई दुख नहीं रहा था, बराबर नहीं है.
काय माहिती.
चलो, बस हो गया अभी.